नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे अन्नासाहेब पाटील महामंडळाचं जे कर्ज प्रकरण आहे ते नेमकं काय आहे, LOI म्हणजे काय, बँकेचे कर्ज कसं घ्यायचं, व्याज परतावा कसा मिळवायचा, या संबंधित संपूर्ण A to Z माहिती तुम्हाला अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. जर तुम्ही व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल, छोटे उद्योग करायचा असेल, गाडी घ्यायची असेल, दुकान सुरू करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, महामंडळ थेट कर्ज देत नाही. कर्ज तुम्ही बँकेकडून घेणार, महामंडळ तुमच्या कर्जावरती व्याज परत करणार, ही जी आहे ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. यामध्ये योजना कोणकोणत्या आहेत, तर यामध्ये दोन मुख्य योजना आहेत. त्यामध्ये वैयक्तिक योजना IR-1 मध्ये एक आहे. वैयक्तिक योजना, जर तुम्ही एकटे व्यवसाय सुरू करणार असाल तर ही योजना तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये जास्तीत जास्त 15 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे आणि व्याज परतावा तुम्हाला 4.5 लाखापर्यंत मिळणार आहे आणि याचा कालावधी जो आहे तो 5 वर्ष असणार आहे. कर्ज फेडायचं जास्तीत जास्त कालावधी त्या ठिकाणी 7 वर्ष देखील असू शकणार आहे. दुसरी जी योजना आहे ती म्हणजे गट योजना IR-II. जर तुम्ही 2 किंवा जास्त जण मिळून मित्र मित्र व्यवसाय सुरू करत असाल तर 2 जणांना या ठिकाणी 25 लाखाचं कर्ज मिळतंय, 3 जणांना 35 लाखाचं, 4 जणांना 45 लाखाचं आणि 5 किंवा जास्त जणांना 50 लाखापर्यंतचं कर्ज या गट कर्ज योजनेअंतर्गत मिळते. व्याज परतावा जास्तीत जास्त 15 लाखापर्यंत किंवा 12% तुम्हाला मिळणार आहे, जे जास्त असेल त्यानुसार. आता मुख्य प्रश्न म्हणजे प्रक्रिया काय असते, तर एकदम सुरुवातीपासून समजून घेऊयात की ऑनलाईन नोंदणी सर्वप्रथम तुम्हाला करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला महामंडळाचं जे वेबसाईट आहे त्याला भेट द्यावी लागणार आहे. udyogmahaswayam.gov.in ही जी वेबसाईट आहे त्यावरती भेट देऊन तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. नंतर OTP तुम्हाला येणार आहे, माहिती भरून तुम्हाला जो अर्ज आहे तो तुम्हाला सबमिट करायचा, तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. त्यासाठी मोबाईल नंबर आधारला लिंक असणं गरजेचं असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे LOI म्हणजे काय आता नेमकं, तर LOI म्हणजे पात्रता प्रमाणपत्र. म्हणजे महामंडळ सांगतो हो तुम्ही योजनेसाठी पात्र आहात, आता बँकेत जा. तर त्याची जी प्रोसेस आहे ते देखील आपण कशी करायची त्याचा व्हिडिओ पुढचा बनवणार आहोत. त्यासाठी कागदपत्र कोणती आहेत, LOI मिळवण्यासाठी कागदपत्र कोणती, तर आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला, 8 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि एक पानी जो आहे तुमचा प्रकल्प अहवाल, ही जी आहेत ती कागदपत्र गरजेची आहेत. LOI जो आहे तो 6 महिन्यांसाठी त्या ठिकाणी वैध असणार आहे. म्हणजे 6 महिन्यात कर्ज प्रक्रिया केली नाही तर तुमचा LOI जो आहे तो एक्सपायर होत असतो.
जी तिसरी स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला बँकेतून कर्ज घ्यायचं आहे. तुम्हाला LOI मिळाल्यानंतर तुम्हाला बँकेत जायचं आहे, कर्ज प्रस्ताव द्यायचा आहे, बँकेकडून सँक्शन लेटर त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि कर्ज तुमच्या त्या ठिकाणी खात्यात येणार आहे. लक्षात ठेवा, पर्सनल लोन या ठिकाणी अजिबात चालणार नाही, कर्ज व्यवसायासाठीच असणं गरजेचं आहे. चौथी स्टेप म्हणजे काय, सँक्शन अपलोड. म्हणजे कर्ज मिळाल्यानंतर तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि जी कागदपत्र आहेत, ही जी मी एक स्क्रीनशॉट देते इथं, ती जी कागदपत्र आहेत ती तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे कर्ज मिळाल्यानंतर. नंतर पाचवी स्टेप जी आहे ती म्हणजे EMI वेळेवर तुम्हाला भरावा लागणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही EMI वेळेवर भरला तरच तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज परतावा मिळणार आहे. जर EMI उशिरा भरला तर तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज परतावा मिळणार नाही, त्याचं व्याज, महिन्याचं व्याज तुम्हाला अजिबात मिळणार नाही. जी सहावी स्टेप आहे ती म्हणजे क्लेम करा. तुम्ही ज्यावेळेस EMI भरताय त्यावेळेस EMI भरून झाल्यानंतर बँक स्टेटमेंट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यावरती तुमचा बँकेचा शिक्का आणि सही असण्याची गरज आहे, म्हणजे सही असायला हवी. व्यवसायाचा जो फोटो आहे तो तिथं अपलोड करायचा आहे. पडताळणी झाल्यावर व्याजाची जी रक्कम आहे ती तुमच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ही रिजेक्ट होण्याची कारणं काय आहेत, तर तुम्ही चुकीची कागदपत्र दिली, LOI आधीचं कर्ज, फायनान्स कंपनीचं कर्ज, पर्सनल लोन, EMI न भरणे यामुळं तुमचं जे आहे ते रिजेक्ट होऊ शकतं. यामध्ये महत्त्वाच्या सूचना काही आहेत, त्यामध्ये कागदपत्र स्पष्ट स्कॅन करणं गरजेचं आहे, EMI वेळेवर भरणं गरजेचं आहे, बँक स्टेटमेंटवर शिक्का घेणं गरजेचं आहे, योग्य प्रकल्प अहवाल तयार करणं या ठिकाणी गरजेचं आहे. शेवटी एवढं सांगते, जर तुम्हाला खरंच व्यवसाय सुरू करायचा असेल आणि बँकेच्या कर्जावर व्याज परत मिळवायचं असेल तर ही योजना तुमच्यासाठी खूप उपयोगी असणार आहे. ही प्रक्रिया नीट समजावून घ्या, घाई करू नका. तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत, जे मित्र आहेत तुमचे त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला पुढचा कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जायचं आहे. धन्यवाद.